नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज एक विशेष आणि खास अशी मी रेसिपी आपल्यासाठी आणलेली आहे. त्याचं नाव आहे सातुच्या पिठाची उकडपेंडी. सहसा आमच्या लहानपणी आम्ही नेहमी उकडपेंडी खाल्लेली आहे आणि त्यासाठीच मी आज रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी लागते सातूचं पीठ. हे सहसा उन्हाळ्यामध्ये तयार करतात, त्याच्याने पोटामध्ये खूप थंड वाटतं. आता या सातूच्या पिठामध्ये जे आहे ते गहू भाजलेले असतात, डाळ भाजलेली असते, डाळवं असतं, दालचिनीचा योग्य प्रमाणात त्याच्यामध्ये टाकलं जातं आणि जिरे असतात ना ते पण भाजून घेतलेले असतात. हे सगळं भाजून जे आहे ते दळून आणलं जातं, त्याला सातूचं पीठ म्हणतात. हे सहसा उन्हाळ्यामध्ये खाल्लं जातं. हे अतिशय थंड असतं आणि पौष्टिक असतं. आता ह्या रेसिपीसाठी जे साहित्य लागतं, पदार्थ लागतात फोडणीसाठी, ते बघूयात आपण काय काय घेतले. तेल घेतले, मीठ घेतले, जिरे घेतले, मोहरी घेतली, बडीशोप, हळद, योग्य प्रमाणात लाल चवीचं तिखट आणि रंगाचं तिखट दोन्ही घेतली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, एक दालचिनीचा तुकडा घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या. एवढं सगळं साहित्य आपल्याला लागतं. आपण बघूयात आता कढई चांगली तापली, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूयात. योग्य प्रमाणात त्याच्यात तेल टाकायचं असतं. तापलंय, आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकूयात, लागली जिरे पण टाकूयात आणि बडीशोप पण टाकूयात. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले दालचिनीचा तुकडा टाकायचा, तडका मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा, हिरव्या मिरच्या टाकायच्या, थोडी कोथिंबीर पण टाकायची. आणि आता ह्या तेलामध्ये जे आहे ते आपल्याला सातूचं पीठ कालवायचं. आता हे आपण चांगलं खरपूस भाजून घेऊया तेलामध्ये. आणि आता ह्याच्यातच आपल्याला जे आहे सगळ्यात पहिले चवीचं तिखट आणि याचं तिखट टाकायचं, म्हणजे रंग छान येतो. थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी साखर टाकायची. सातूचं पीठ ऑलरेडी भाजलेलंच असतं, त्यामुळे हे फक्त परतायचं थोडंसं आणि लागलीच ह्याच्यामध्ये आपल्याला जे आहे ते गरम पाणी आवश्यकतेनुसार टाकायचं आणि ह्याला हलवायचं चांगलं. आता या उकडपेंडीला चांगली 1-2 मिनटं वाफ येऊ द्यायची. अतिशय पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ आहे हा. आता आपण याला वाफ यायसाठी छानपैकी झाकण ठेवूयात 2 मिनटं.
आपण बघू शकता सातूच्या पिठाच्या उकडपेंडीला छानपैकी वाफ आलेली आहे. आता मी हे तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. अतिशय चविष्ट अशी डिश आहे, आपण हे करून पहा. आपण बघू शकता आपली डिश छानपैकी तयार आहे. सातूच्या पिठाची उकडपेंडीची डिश चांगली तयार आहे. आता त्याच्यावरती आपण जे आहे ते थोडीशी कोथिंबीर फिरून घेऊयात. थोडासा कांदा फिरून घेऊयात. काही जण चव यायसाठी याच्यामध्ये आंबट होण्यासाठी दही पण टाकतात, पण मी दही टाकलेलं नाही आहे. या उकडपेंडी खाताना जे आहे ते तोंडी लावायला मी शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे आणि आत्ता मागच्या आठवड्यामध्ये मी भोकऱ्याची लोणच्याची रेसिपी केलेली आहे, ती पण दाखवली. ते ताजं लोणचं मी घेतलेलं आहे तोंडी लावायला. आता ही जी डिश आहे उकडपेंडीची, म्हणजे सातूच्या पिठाची उकडपेंडीची जी आहे ती एक पारंपरिक डिश आहे. काळाच्या ओघामध्ये बघा सातूच्या पिठासारखा पौष्टिक पदार्थ किंवा इतर पौष्टिक पदार्थ जे आहेत ते कमी होत चाललेले आहेत, विस्मरणातही चाललेले आहेत. त्यामुळे जे आहे ती मी ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. अशी ही माझी झटपट होणारी उकडपेंडीची सातूच्या पिठाची उकडपेंडीची रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर जरूर लाईक करा आणि आपल्याकडे जर सातूचं पीठ असेल तर आपण जरूर करून पहा. या पद्धतीप्रमाणे तुम्हाला नक्की आवडेल. याच्यामध्ये तुम्ही कांदा घालू शकता, लसूण घालू शकता, अद्रक घालू शकता, दही घालू शकता, वरून लिंबूसुद्धा पिळू शकता. पण मी हे काहीही टाकले नाही. अति साध्या सोप्या पद्धतीने सातूच्या पिठाची घरगुती पद्धतीने केलेली उकडपेंडीची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवली आहे. आपल्याला जर काही माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, इतरांना शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसेल जरूर सामील व्हा आणि माझ्या रेसिपी पहा आणि जर का आवडल्या तर लाईक करा. आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पण ही रेसिपी तुमच्याकडे सातूचं पीठ असेल तर तुम्ही जरूर करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.